आजकाल तुम्ही व्हॉट्सअप स्टेटसला आणि रिअलमध्ये हे बघलंच असेल, ज्याचा बड्डे आहे त्याचे मित्र त्याला काय करतात, त्याच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला त्याची फोटो ठेवून हॅपी बर्थडे भाऊ, जीव जान, डार्लिंग, काय ब्रिक बो ब्रो, काय किन बायकिन म्हणून म्हणून स्टेटस होतात. मग हे काय करते, त्याची स्क्रीनशॉट मारते आणि आपल्या स्टेटसला ठेवते. Thank you भाऊ, जीव जान, डार्लिंग, काय किन बायकिन म्हणून स्क्रीनशॉट मारून ठेवते स्टेटसला. मग त्याचं पूर्ण स्टेटसचं सर्कल असं मुंग्या आल्यावर ठिपके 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 मुंग्या आल्यावर दिसते बघा. मग मला म्हणायचं असा टाइमपास केल्यावर काय एखादा वर्ष वय वाढतंय का, एखादा वर्ष माणूस आगाव जगत आहे का, अमर होत आहे, असं काय होत असलं सांगा मला बी, म्हणजे मी बी करतो उद्यापासून मग बड्डे आला की. असलं काय सोंग होय का म्हणालो, असलं काय होणार सोंग हे मला सांगा एक. बरं केल्यात केलं ठीक आहे, मग पुन्हा ज्यानं स्टेटस ठेवलं आहे त्याला वाटतं आपलं स्क्रीनशॉट मारून ठेवलं की नाही बघायचं त्या, त्यानं जर नाही ठेवलं काय झाटाव पडणारच. उगा आपलं काही बी सोंग करायचं.